तुम्हाला ऐकायला येतं का नाही का मोठ्यानेच बोलावं लागतंय?
हा, बोला हे नाही बोल. हम्म.
10,000 रुपये दिले म्हणलं, तिची वटी भरली.
हा.
साडी घेतली तिला एक.
हम्म.
त्या पोराला कपडे घेतले.
हम्म.
बाबाला टायर टोपी घेतलं. कोर्टात काल दिवळभर कोर्टात लागलो बाई.
हम्म.
तिकडलं गेलतो आम्ही, गावाला गेलतो तिकडं.
हा, तिथं गेलतो का?
हम्म.
हम्म.
आणलो काल.
हम्म. आता कुठं आहे लेकरू?
सोलापूर.
हम्म.
म्हणू नका बरं का भाभी, मी तुम्हाला मनातली गोष्ट सांगायला.
नाही हो माय, नाही.
कसं तुम्ही मला शेअर करता म्हणून मी बी शेअर करा.
कोणाला सांगू मी आता?
हम्म. मी माझी जाऊ गेलतो इथून.
हम्म.
बहीण पप्पा ते तिकडून आले, ते गाडी केलतो.
हम्म.
हो काय?
तिनं द्यायला तयार राहिली तर आपण कशाला मध्ये व्हायचं?
अरे कागद दिली नाही की धंदेवाली रांड.
दिल नाही की.
म्हणूनच दिले तिनं.
हम्म. आता मग तिचं पुढचं?
पुढचं काय?
हम्म.
ते आता ती तिनं आता आई होत नाही, आता तिनं कुठं का जाईना आणि काय का करणं.
हम्म.
आता लेकराची आई आमची बहीण झाली, कोर्टातून घेतले वकिलाकून जेजकून.
हा.
जेजची सही ते. हम्म.
हम्म.
तिने उद्या त्याला माझं लेकरू मनाला बी येत नाही आता.
हम्म.
तीन तीनदा विचारले की बाई तिला, मला लयदा फोन केले तिनं.
हम्म.
ये घेऊन जा, ये घेऊन जा.
हम्म.
रात्री रडायला का माझ्या लेकरू.
हा, रडू लागलं.
दिवसभर रात्री रडायला तर बघ. काल गाडीत ती बसल्यावर गप्प बसलं.
हम्म. हम्म.
पण आम्ही तिला घेऊन हिंडलो ना, तिला त्याला वाटलं इथे जाते इथे, गाडीत हिंडलो की इकडं तिकडं आम्ही कपडे घ्यायला गेलो त्याला घेऊन इथे.
हम्म. हम्म.
मग माझे बी सवच आहे ना त्यानं.
हम्म.
मला बघितल्यालं आई आई म्हणाल तर.
हा हा. हा.
मग हे केलो, मग गाडीत बसलो, मग विचारलं ना गाडीत बसल्यावर.
हा.
मग आम्ही 2ला गाडीत बसलो बघ, झालं 2ला काम. बसलो, दिवस मावळायला बघा ते.
हा.
वासरायला कसं वासरू कसं आईला विचारते बघा.
अय अय, ते बघा कसं केली ना असं.
काय करत्या मजबुरी तिची बी.
तिला बी वळण बी चांगलं नव्हतं आणि तिच्यासाठी सोडली काय की तिने.
त्या पोराचं तिथं आधार कार्ड निघत नाही हो. तिथं ती दुनिया लय वेगळी आहे बघा भाभी, काय सांगू तुम्हाला.
कुठं?
तिने गेलेल्या जागी.
हं.
तिथं पुरीच भेटत नाही ती पोरांना. मग ही पोराला बी मग पुन्हा पोरगी भेटायची ना, बेघरच होईल की पोरग हो.
होय होय. हं.
तिने लय विचार करून दिले तिनं.
मग.
आणि चांगले दिले तिनं, चांगले केले तिने, ही काम तिने चांगलं बी केले, पण आम्हाला ना
लेकराचं मायच हे झालं की व.
हा जरा हे जरा वाईट वाटायला मला बरं का, मी घ्यायला घेतले.
हम्म.
घ्यायला घेतलं पुन्हा आता.
मम्मी, मी रात्रीपासून जेवले नाही माहिती.
हम्म.
जेवू वाटेना, चहा पिऊ वाटेना.
आता आपल्याला अवघड वाटलेलं हो ते लेकराचं मायचं सोडलं हिनं असं अवघड वाटलेलं आता.
बोल नका कोणाला.
नाही. मग असं कसं फ्री बोलत होते मी कामावर आहे.
लय अवघड. आ?
कामावर आहे तिच्यानं बोलाले म्हणून.
हम्म.
काकू माय.
आणलंय. आता आमचा भाऊ घेऊन गेला गाडीवर, कपडे घ्यायला गेले, चप्पल वाजाची घेतो म्हणलाय. पण लय लाड करायला आमच्या घरात.
हं हं. हं.
त्याला असं कोण खाली टाका ना बघ आता बारकं त्यानंच आमच्या घरात.
हं.
आणि आता स्वतःच आता बहीण आमची ना जागा आहे सोलापूरला, त्याच्या नावानेच करणार आहे घर दार सगळंच.
बघा. हं. हं. हं.
त्याचं कल्याण होईल पुढं बरं त्या पोराचं. पण आता
होईल होईल. आता फिलहाल मध्ये आपल्याला अवघड वाटलेलं नाही. ताई बोर बंद करा.
ते मला मला रात्री कसं वाटलं, दिवस मावळाला वासरू कसं आपल्या आईला विचार.
हं. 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 आई आली नाही, मम्मी आली नाही म्हणते व.
मम्मी मम्मी की रात्री लय रडलं गं माय लेकरू.
माय गं.
तिला म्हणले भाभीला फोन करू नको, मला फोन करू नको, कोणाला फोन करायचा नाही, आम्ही मेलो म्हणून समज.
हं. हं.
म्हणून तिला असं मी दाब देऊन आलो.
हं. लावले नाही फोन.
कुणाला फोन, अहो तिनं कुणाला फोन लावलती की बुद्धी लावलती का तिनं की तिथं भांडण लय लावू लागले तिथं.
हं. का बरं?
हा.
पुन्हा लावली आहे?
कुणाला लावलते की माहिती अमावस्या दिवशी काय काय केलं ते की तिनं म्हणती मी नाही, मी म्हणती तिनं नाही. तिचं ते खाली केलेलं नाही का
हा हा.
ते, त्याच्यात घाण राहिलंय म्हण पिशवीत.
हं.
तिथं ते तिच्या घरात भांडण लागले. काल त्या पोरीला मारून आले मी, मरणाचं मारले बघ.
का बरं काय कुणाला फोन लावले होते म्हणून सांगू ना विचारून ये.
सांगा ना ते माय, मला इकडे यायची गडबड, ती वकिलाकडे जायची गडबड.
हं. आता का मग नीट राहत्यात का नाही आपण केल्यास तर काय एवढं कुटाणा.
त्यांनी काय काय करा ना बाई.
हं.
आता त्याच्या ना ती ती जाऊ दे सोडा, ती रांड ती बुद्धी तसलीच करते खोडपत्री गुण.
हं.
पण त्या लेकराचं माईच जरा वाईट वाटायला मला, बाकी काय नाही.
हं.
भाभी तुम्हाला मी खरं सांगते, माझी पोरगी जतला होती का,
हं.
जतला गेलती का मी 8 दिवस रडत होती बघा मी.
हं. होय की मग.
शिकायला गेला लेकरू माझं.
हं. रडतय की मग माय लेकर आपलं लेकर आपण लांब पाठवल्यावर. मी बी असंच रडत होते हो, माया लेकराला आणले माझ्या जाऊन.
एवढं आणलो.
हं, आणले हो माय.
काय करायचंय, लेकरं लांब सोडून आपण आणि हे ते.
एक 8-10 दिवस सवय लागजेपर्यंत लय करायला ती हो माहिती लेकराला. लगेच काल बघा बाटली घेतली दुधाची, ते बाळाचं साबण, लगे बाळाचं कही घेतली बहिणीनं, शॅम्पू साबण सगळं लेकराचं घेतली का 500-600 रुपयाचं घेतली.
हम्म. हं. हं.
हा, आता भाऊ बारका गेला चप्पल आणतो मला वाजाची.
हं.
सगळ्यांना कपडे घेतो मला बारका भाऊ.
हं.
आमची आई म्हणल्या रोज बगीचाला नेती म्हणले, अंडी शिजवून दिली ती आता बहिणीनं.
हं. हं. मटण हे ते खात बघा तिनं.
हा, आता इकडून पाठव म्हणल्या मला तर आमची बहीण.
हं.
आता आमचे पप्पा आलेत की माझ्या संघाच बांधायला.
हं.
त्याला एक एक किलो दोन तीनदा पाठव म्हणल्या, जोपर्यंत पप्पा येत नाही ना तर मला इष्टीनं पाठव म्हणले.
हं.
मटन मटन.
हं. हं.
आज त्यांना झोप येत आहे त्यावरच आलो आम्ही.
हं.
माझ बघून आम्हाला रडायचं हो माय. एक तर आई तुटली, त्यात आम्ही असं माझी माझी सवय आहे ना.
हं. हम्म. तुम्हाला बी हे करताय की जरा.
हा.
नाही, इथून गेल्यावर तसंच करत नव्हतं मग आई.
मग
आत्या आत्या ये की, आत्या ये की म्हणत होत.
हम्म.
हम्म.
ते तुम्ही विचारचाल करचाल फोन लावून अजून.
हम्म, नाही.
म्हणून तुम्हाला.
लावले नाही मी बी.
आता नवऱ्याला लावाल तो फोन.
हं, का म्हणला?
हा. रडली जरा बसली म्हणला.
हं.
काय म्हणते? हम्म.
आता होईल की आणि तिला. एवढंच की हे निशाणी होती नवऱ्याची. हाय की नाही? हॅलो.
हॅलो.
हा, बोला.
मुठवरच पडायला गाणार मोबाईल.
तुमचं.
हा.
हम्म.
हा.
नाश्ता तेन केलं का नाही मग?
आता आले मी.
हम्म.
आता आलो. आता आंघोळ करून जरा कसभर खाऊन जाते.
हम्म. हम्म. बरं झालं.
मोबाईल.
मी बी तुम्हाला लावले नाही का नाही, बॅलन्स संपलं होतं म्हणून ना.
बॅलन्स ती लावा संपलं नव्हतं, मला संपलं होतं म्हणून लावले नाही तर मला फोन.
<laughs> काल लावणार होती मी आणि बॅलन्स संपलं म्हणून राहू दे म्हणले.
होय.
आणि गाड्यावर पण दोनदा येऊन गेले होते, तुम्ही दिसलं नाही त्या दिवस.
हा. हम्म.
त्याच्यानं राहू दे म्हणले.
हम्म.
जास्त फोन बी लावताना उगा काल तर होतय म्हणून गप्प बसले.
हा.
हाय ती पण बरोबर.
उगाच आणि तिने तिने
हो ना लावताना. हम्म. ती कुठं आहे आमची महान बाई?
<laughs> बाई घरात आहे तिच्या.
हम्म.
हम्म.
आता नवीन धाकला ते काढता हो माय. आपण आता बाळा बाळा
हा, आता काढा पडतय.
हम्म. काढते आमची माऊ.
चेंज चेंज करायचं नाव.
हम्म.
होतय.
बरं मग. मग धरा असं पैसे देते बरं. हम्म.
आठवणच लय करतय तिनं, दुसरं का नाही.
त्यानं का तिनं?
पोरग. तिनं काय
नवीन नवीन आता आपल्याला पण करमत नवीन नवीन गेल्यावर कुठं तर.
<laughs> नाही करमत.
मग ते तर लहान बाळ आहे की हो, त्याला तर काय कळतंय.
हम्म.
हम्म.
होऊ दे तिचं तर चांगलं होऊ दे बाई.
नाही हा.
तिचं तर चांगलं होऊ दे पोराचं.
हम्म.
हम्म. मग आई का करायला?
चालेल. अंघोळ.
<laughs> ठीक आहे, कर म्हणा.
आंघोळ. चालतंय, हा हा, ठेवू का?
हा, ठेव, तवर नाही येते म्हणा, ठेव.
तवर नाही येते पण गाड्यावर. हम्म. चालतंय.
बॅलन्स घालायचा आहे, ते घरी येते.
हो हो. चालतंय.
हा, ठीक आहे, ठेव.
हा.